डॉ. मिनलताई खतगावकर यांच्या वतीने महाप्रसाद व कीर्तन. नायगाव तालुक्यातील श्री संत परबतेश्वर महाराज संस्थान इकळीमाळ येथे खतगावकर कुटुंबियांतर्फे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉ. मिनलताई पाटील खतगावकर यांनी श्री संत परबतेश्वर महाराज समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच युवाचार्य संतोषजी महाराज आढावणे यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेतला. समाजाला जागृत करण्यासाठी समाजकारणात आणि राजकारणात चांगली माणसे आली पाहिजे, यासाठी खतगावकर कुटुंबियांनी कीर्तन सोहळा आयोजित केला. खतगावकर कुटुंबियांच्या आशा आकांक्षा पूर्ण होत अशी भावना महाराजांनी व्यक्त करत आशीर्वाद दिला. हा कार्यक्रम राज्याचे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, हजितेंद्र दायमा, सभापती रवी पाटील खतगावकर यांच्यासह परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. निळकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light मीडिया.